नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 8. आणि मित्रांनो, प्लीज एकदा लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे आपल्याला या चॅनलला अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याला मदत होईल. मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचंच एकंदरीत पाहणार आहोत, कारण पाऊस आज सगळीकडे नाहीये. जसा काल पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पाऊस होता तसा जोराचा पाऊस कदाचित आज नाहीये, पण तरीही नेमका आज पाऊस आहे कुठं पाहणार आहोत. तर मित्रांनो पहा, आता सकाळच्या 8 वाजता नांदेड लातूर जिल्हा आणि जो तेलंगणा सीमावर्ती भाग आहे, अहमदपूर, कंधार, मुखेड, नायगाव, बिलोली, गंगाखेड, पालम या ठिकाणी आत्ता आभाळ आहे. तसंच इकडे वरती बघायला गेलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आर्णी तालुका आहे, तिथं आहे. सध्या माहूरला रेणुका देवीच्या दर्शनासाठी खूप लोक येणार असतील, तर माहूर आज किंवा कदाचित सकाळच्या वेळेला तरी कमीत कमी पाऊस नाहीये. इकडे चामोर्शी, अहेरी, एटापल्ली आणि भामरागड, तर इथं सध्या पाऊस, हलका पाऊस, एकदम हलका पाऊस. मोल, गडचिरोली एकदम हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे एकंदरीत महाराष्ट्र आहे. कोकण किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा असं काही वेगळं नाही. या भागामध्ये सध्या आभाळ आहे. हे झालं सकाळच्या 8 वाजताचं. पाहूया पुढच्या 10 वाजताचं. हा, आता इथं मात्र खाली सोलापूर, लातूर, बार्शी वातावरण बिघडते. सोलापूर, लातूर, बार्शी, औसा, निलंगा, तुळजापूर, वैराग, पानगाव, बार्शी, मुस्ती, उमरगा, अक्कलकोट. जरा सांभाळून. आता जे भाविक भक्त अक्कलकोटला जाणार आहेत, तुळजापूरला जाणार आहेत, पंढरपूरला जाणार आहेत, सध्या नवरात्र सुरू आहे, तर कोल्हापूरला जाणार लोक, एकंदरीत थोडंसं आहे. खाली इकडं सावंतवाडी, मालवण, चिंबे 10 वाजता पाऊस, रिमझिम पाऊस आहे. कोकणातलं मित्रांनो 100% गॅरंटेड सांगता येत नाही, कारण समुद्र लागून असल्यामुळे ते वारं कधीही बदलू शकतो. पण 10 वाजता मात्र एटापल्ली, गडचिरोली, चंद्रपूर, भामरागड पाऊस जोरात आहे. मुलचेरा, अहेरी, भामरागड, चामोर्शी पाऊस जोरात आहे. बघूया सायंकाळी आपण आजच्या दिवसामधला जोरातला पाऊस कुठं आहे हे पाहणार आहोत, की जेणेकरून तुम्हाला फक्त अंदाज येईल की आपल्याला कशा तयारीला लागायचं आहे. इकडे वरती विदर्भ मराठवाड्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम या जवळपासचा जो नजीकचा एरिया आहे, जसं की पातूर, देऊळगाव राजा, डोणगाव, चिखली, मेहकर या साईडला थोडंफार आभाळ येईल दुपारी 9:30 वाजता, सकाळी 9:30 वाजता. त्याच्यानंतर पुन्हा मित्रांनो तेच इकडे चंद्रपूरला पाऊस आहे, गडचिरोलीला पाऊस आहे, चंद्रपूरला नाही गडचिरोलीला पाऊस आहे, सोलापूरला आहे, लातूरजवळ थोडाफार आभाळ आहे. पुढे 12:30 वाजता आभाळ नाहीये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आभाळ आहे, पण 1:30 वाजता मात्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आभाळ येते. बेळगाव, पेरणम, मलकापूर, कोल्हापूर, कराड, चिपळूण, रत्नागिरी आणि मालवण. तर असं एकंदरीत आभाळ मात्र वाढणार आहे. पुढे पाहूया मित्रांनो, कोल्हापूरला 2:30 वाजता मात्र पाऊस येण्याची शक्यता आहे. हेच मगाचे जे होते कोल्हापूर, मालवण, चिपळूण, अर्धा सातारा, अर्धा पळूस, असं एकंदरीत कोल्हापूर. पण यावेळेस कोल्हापूर जिल्हा बऱ्यापैकी आहे दुपारी 2:30 वाजता. हा आता बघा मित्रांनो, 1:30 वाजता मात्र सोलापूर अक्कलकोटच्या जवळपासचा जो एरिया आहे तिथं मात्र जोरदार पाऊस होणार आहे. अक्कलकोट, मुस्ती, उमरगा इथं मात्र पाऊस, दुधानी, मैंदर्गी हे जे गाव आहेत ना, कलबर्गी, कमलापूर जे कर्नाटकात आहेत, पाऊस जास्त आहे. आज महाराष्ट्रामध्ये तसा पाऊस कमी आहे, पण आता इथं विदर्भामध्ये पाऊस आहे. जसं की उदाहरणार्थ हे कुठलं आहे, नेर, यवतमाळ, दारव्हा, कारंजा, बडनेरा, धामणगाव पाऊस आहे. इकडं परतवाडा, घाटंजी, पांढरकवडा, परतवाडा नाही पांढरकवडा, करंजी, दिग्रस, मंगरुळपीर हे असं 3:30 वाजेपर्यंत पाऊस आहे. 5 वाजता बऱ्यापैकी नांदेड जिल्हा, छत्रपती संभाजीनगरमध्ये बीड, गेवराई, आता लातूरचा थोडाफार पार्ट, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, खाली कोल्हापूर, सांगोला वगैरे हे सगळं साईड जे आहे पुण्यापर्यंत, सातारा आला याच्यामध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ जत, आटपाडी, विटा, वडूज, बारामती, सातारा, कराड, पळूस, आष्टा, कडोळी आणि कुरुंदवाड. तर हे एकंदरीत पावसाच्या खाली आज आत्ता थोडा वेळ म्हणजे सायंकाळचा 5 वाजता येऊ शकतो. इकडे बघायला गेलं तर हिंगोली, परभणी, नांदेड, परळी, आदिलाबाद, किनवट हे थोडाफार भाग. इकडे नाशिकमध्ये, आता नाशिकमध्ये बघा, नाशिकमध्ये सकाळ दिवसभर काही नाही, पण दुपारी 3 वाजायच्या नंतर हे घोटी, सिन्नर, नाशिक हे थोडाफार मुंबईकडे गेलेला नेरळपर्यंत पार, जुन्नर, इकडे हे वैजापूर, असं एकंदरीत आज 5:30 वाजेपर्यंत पाऊस कुठं आहे. पण आज मित्रांनो सोलापूर जिल्ह्याचा आणि थोडाफार कोल्हापूर जिल्हा जर सोडला तर एकंदरीत उर्वरित महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणाचा पाऊस नाही आहे. थोडाफार पाऊस जो आहे हा मराठवाडा, नगर, छत्रपती संभाजीनगर, गेवराई, बीड, ते अंतरवाली सराटी हे या भागामध्ये होऊ शकतो, पण तो अगदी एकदम कमी असेल, खूप जास्त जोरामध्ये पाऊस पडणार नाही. जोराचा पाऊस पडला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर तळ कोल्हापूर जिल्हा म्हणून आपण तिकडे पडू शकतो. असं एकंदरीत आजचं वातावरण आहे मित्रांनो महाराष्ट्राचं. तारीख आहे 3 ऑक्टोबर 2024. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.